नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा Dream Job या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, 8 तारखेपर्यंत सकाळी 6 वाजेपर्यंत कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुमच्या वेळेसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, पुणे जेल या ठिकाणी 513 टोटल जागा आहेत, 49 ओपनच्या आहेत व 68,296 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर नवी मुंबई SRPF गट नंबर 11 टोटल 344 टोटल जागा आहेत, 57 ओपनच्या आहेत व 22,986 एवढे अर्ज क्रमांक नवी मुंबई SRPF गट नंबर 11 या ठिकाणी आलेले. यानंतर मित्रांनो, CP Mumbai 2572 एवढे टोटल जागा आहेत, 217 ओपनच्या आहेत व 2 लाखपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. 2,05,000 ते 6,000 एवढे अर्ज क्रमांक आजपर्यंत या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. यानंतर रायगड या ठिकाणी 391 टोटल जागा आहेत, 40 ओपनच्या, 38 लेडीजच्या व 24,225 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर हिंगोली SRPF गट नंबर 12 222 टोटल जागा आहेत व 28,728 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले. यानंतर पुणे जेल या ठिकाणी 717 टोटल जागा आहेत, 92,769 एवढे अर्ज क्रमांक मुंबई जेल या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. यानंतर चंद्रपूर 137 टोटल जागा आहेत, ओपनच्या जागा नाहीत, फक्त कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी आहेत व 19,936 एवढे अर्ज क्रमांक चंद्रपूर या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत मित्रांनो. यानंतर नंदुरबार SP 151 total जागा आहेत, 3 ओपनच्या, 2 लेडीजच्या व 11,667 एवढे अर्ज क्रमांक नंदुरबार SP या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर अमरावती SRPF गट नंबर 9 218 टोटल जागा आहेत, 37 ओपनच्या आहेत व 26,267 एवढे अर्ज क्रमांक अमरावती SRPF गट नंबर 9 या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर पुणे SRPF गट नंबर 2 या ठिकाणी 362 टोटल जागा आहेत, 81 ओपनच्या आहेत व 16,847 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा घटक बघण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल व तुम्ही किती अभ्यास करा मित्रांनो, पण प्रश्नाचा सराव केल्याशिवाय तुमचा रिझल्ट येणार नाही. कारण प्रश्नाचा सराव केल्यावरच आपल्याला कॉन्फिडन्स येतो की आपला अभ्यास कोणत्या किती प्रमाणात झालेला आहे व प्रश्न आल्यावर कसे त्याला कसे टॅकल करायचे. यासाठीच मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आणि सर्वात मोठी टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहोत. फक्त 259मध्ये 120 दिवस दररोज प्रत्येक विषयाची 40 मार्कची टेस्ट भेटेल मित्रांनो तुम्हाला व त्यासोबत त्याची PDF सुद्धा भेटेल व त्यामध्ये असणाऱ्या अवघड प्रश्नांची सोल्युशन तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये भेटणार आहेत. प्रत्येक दिवशी प्रत्येक वेगवेगळ्या विषयाच्या टेस्ट असतील व सर्व विषयांची मिळून रविवारी एक टोटल टेस्ट होईल 100 मार्काची. त्यामध्ये मागच्या हप्त्यात झालेले जेवढेही प्रश्न असतील त्यातून सिलेक्टेड अवघड प्रश्न त्यामध्ये घेण्यात येईल व यामुळे मित्रांनो तुमचा सरावसुद्धा होईल व मागच्या हप्त्यात झालेले सगळे प्रश्न तुमचे रिपीट होतील. यामध्ये तुमच्या अभ्यासाला चालना भेटेल मित्रांनो. यासाठी लगेच आपली टेस्ट सिरीज जॉईन करा. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी खालील नंबरवर मेसेज करा मित्रांनो. व्हॉट्सअपवर टेस्ट सिरीज म्हणून मेसेज पाठवा, तुम्हाला त्या संदर्भात डिटेल माहिती भेटेल. यानंतर मित्रांनो, नागपूर जेल या ठिकाणी 255 टोटल जागा आहेत, 23 ओपनच्या, 26 लेडीजच्या व 48,859 एवढे अर्ज क्रमांक नागपूर जेल या ठिकाणी आलेले आहेत. संभाजीनगर जेल 315 टोटल जागा आहेत, 24 ओपनच्या, 27 कॅट लेडीजच्या व 71,744 एवढे अर्ज क्रमांक संभाजीनगर जेल या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर मुंबई SRPF गट नंबर 8 460 टोटल जागा आहेत व 34,479 एवढे अर्ज क्रमांक मुंबई SRPF गट नंबर 8 या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर अकोला 195 टोटल जागा आहेत, 15 ओपनच्या, 16 लेडीजच्या व 22,648 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर अमरावती ग्रामीण या ठिकाणी 198 टोटल जागा आहेत व 15 ओपनच्या, 16 लेडीजच्या, 21,232 एवढे अर्ज क्रमांक अमरावती ग्रामीण या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर नांदेड या ठिकाणी 134 टोटल जागा आहेत, कॅटेगरीच्या जागा आहेत, फक्त ओपनच्या जागा या ठिकाणी नाहीत व नांदेड या ठिकाणी 17,279 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत प्राप्त झालेले. यानंतर नाशिक शहर या ठिकाणी 118 टोटल जागा आहेत, 11 ओपनच्या, 11 लेडीजच्या व 12,773 एवढे अर्ज क्रमांक नाशिक शहर या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर परभणी या ठिकाणी 111 टोटल जागा आहेत, 4 ओपनच्या, 5 लेडीजच्या व 8,247 एवढे अर्ज क्रमांक परभणी या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पुणे लोहमार्ग 50 टोटल जागा आहेत, ओपनच्या जागा नाहीत, फक्त कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी आहेत व 19,162 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर मित्रांनो, वाशिम या ठिकाणी 68 टोटल जागा आहेत, 6 ओपनच्या, 6 लेडीजच्या व 16,139 एवढे अर्ज क्रमांक वाशिम या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर यवतमाळ SP चालक 21 टोटल जागा आहेत, 2 ओपनच्या, 1 लेडीजच्या व 5,225 एवढे अर्ज क्रमांक यवतमाळ SP चालक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मीरा भाईंदर या ठिकाणी 231 टोटल जागा आहेत, 27 ओपनच्या, 26 लेडीजच्या व 10,160 एवढे अर्ज क्रमांक मीरा भाईंदर या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. संभाजीनगर लोहमार्ग 80 टोटल जागा आहेत, 7 ओपनच्या, 7 लेडीजच्या व 7,618 एवढे अर्ज क्रमांक संभाजीनगर लोहमार्ग या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. व मित्रांनो, यानंतर तुम्ही फॉर्म भरला असेल तर खालील नंबरवर मेसेज करा व टेस्ट सिरीज संदर्भात सुद्धा तुम्हाला काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील व तुम्हाला जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर खालील नंबरवर तुम्ही टेस्ट सिरीज म्हणून मेसेज करू शकता मित्रांनो. व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे झालेल्या प्रश्नपत्रिका वाचणे, त्यामधील चुका सुधारणे, तुम्ही कोणत्या प्रकारचे प्रश्न येत आहेत मित्रांनो, त्यांना तुम्ही कशा प्रकारे टॅकल करू शकता ही माहिती बघणे खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो.
त्यासाठीच आपण घेत होतो भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून मित्रांनो 40,000 जम्बोची या पुस्तकाची नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आता 45,000 प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो व हे पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध सुद्धा झालेले आहे. मित्रांनो, केवळ हे बुक नसून स्मार्ट बुक आहे, कारण मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचे डिटेल विश्लेषण दिलेले आहे. तसेच मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पुस्तकामध्ये सर्व प्रश्न सुटसुटीत आणि दर्जेदार स्वरूपात दिलेले आहे. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीसाठी सर्वात मोठे विश्लेषणाचे पुस्तक तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये दिलेली सर्व माहिती अचूक असलेली व वेळोवेळी अपडेट होणारे पुस्तक आहे. मित्रांनो, याआधी 40,000 जम्बो प्रकाशन झाले होते. लगेच यामध्ये एक्स्ट्रा क्वेश्चन, करंट अफेअरचे, GKचे सर्व प्रश्न अपडेट करून मित्रांनो 45,000 जम्बो हे पुस्तक प्रसिद्ध झालेले आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे यामध्ये सर्व घटकांसाठी QR code दिलेले आहे. एखादा डाऊट असेल तुम्ही तर तो QR code scan करून त्यातील डिटेल बघू शकता, तुम्हाला त्यामध्ये डाऊट कोणताही राहणार नाही. मित्रांनो, तुमच्या जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन लगेच हे पुस्तक खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.